नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मराठा समाजाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे यांच्या संघर्षामुळे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याचे राज्य सरकारने शासन परिपत्रकाद्वारे जाहीर केल्याने त्याचा विजयोत्सव सकल मराठा समाजाने भगव्या रंगाची उधळण करत साजरा केला. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाजाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे गेले कित्येक महिने संघर्ष करत होते. त्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात समाज जागृती करण्याचं काम केलं. त्यांना सर्वत्र समाज बांधवांकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला होता. तरीही राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याकडे चालढकल करताना दिसत होते. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मराठा समाजाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी ते मुंबई असा लाखो समाज बांधवांना घेऊन न भूतो न भविष्यती असा मोर्चा काढून सरकारची सर्व बाजूंनी कोंडी केली. मनोज जरांगेच्या या आक्रमकपणामुळे राज्य सरकारने नमते घेत आज वाशी मुंबई येथून मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, नामदार गिरीश महाजन तसेच मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांना ज्यूस देऊन त्यांना आमरण उपोषण सोडण्यास सांगितले व सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या असून तसा शासन आदेशही मुख्यमंत्र्यांच्या सचिवांनी जरांगे यांना दिल्याने उपस्थित लाखो समाज बांधवांनी मोठा जल्लोष करत गुलालांची उधळण करत फटाक्यांच्या आतषबाजीत आपला विजयोत्सव साजरा केला. त्याचाच भाग म्हणून आज जत येथील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात विजयाच्या घोषणा देत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळाल्याबद्दल विजयोत्सव साजरा केला. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष संग्राम पवार, विक्रमसिंह सावंत फाउंडेशन जतचे अध्यक्ष युवराज निकम, मराठा स्वराज्य संघाचे जिल्हाध्यक्ष रणधीर कदम वकील, शिवसेना जत शहर अध्यक्ष विजय चव्हाण, मोहन माने पाटील, सुधीरदादा चव्हाण, मेजर बिसले, सुनील चव्हाण, सचिन शिंदे, अनिल शिंदे, गणेश सावंत, अरुण शिंदे, कैलास गायकवाड, श्रीकृष्ण पाटील, पैलवान पांडुरंग सावंत, तानाजी काशीद, रवी घाडगे, शहाजीबापू भोसले, बन्नाळीचे उपसरपंच मंगेश सावंत, प्रवीण जाधव, रवी सावंत, मदन जाधव, अरुण शिंदे, मधुकर शिंदे, नाना कोडक, अजिंक्य सावंत, पिंटू खांडवेलकर, अमर जाधव, धर्मराज माने, दत्ता भोसले भगव्या फटाक्यांची भगव्या रंगांची उधळण करत आपला विजयोत्सव साजरा केला.
आज खरं तर हा ऐतिहासिक दिवस आहे की आधी असं कुठल्याही इतिहासात आधी घडलेलं नाही. त्यामुळं जे जरांगे पाटलांनी जोर लावला आणि जे मराठा समाजाने तिने एकत्रित करून जे कार्यक्रम केलेला आहे आणि जे आरक्षण मिळालं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं काम केलेलं आहे. तसंच मी मनोज मनोज जरांगे पाटलांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि शिंदे सरकार सुद्धा एवढ्या तातडीनं त्यांनी आरक्षण दिले याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.